नमस्कार श्रोते हो, आपल्या Soulfullife या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गीतेचा अत्यंत गूढ, अत्यंत शक्तिशाली आणि जीवन मरणाचं रहस्य उलगडणारा अध्याय शिकणार आहोत. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. हा अध्याय आपल्याला सांगतो, आपला शेवटचा विचारच आपली पुढची गती ठरवतो. कुरुक्षेत्रावर उभ्या असलेल्या अर्जुनाला फक्त युद्धाची भीती नव्हती, त्याला भीती होती मृत्यूच्या क्षणी काय घडतं. तो श्रीकृष्णाला 6 गंभीर प्रश्न विचारतो. 1, ब्रह्म म्हणजे काय? 2, अध्यात्म म्हणजे काय? 3, कर्म म्हणजे काय? 4, अधिभूत काय? 5, अधिदैव काय? आणि 6, अधियज्ञ कोण? हे फक्त प्रश्न अर्जुनाचे नाहीत, प्रत्येक माणसाचे आहेत. आपण कोण? आपण कुठून आलो? आपण कुठे जाणार? आणि मृत्यूनंतर काय होतं? या सर्वांचं अंतिम उत्तर या अध्यायात आहे. श्रीकृष्ण सखोल उत्तरात सांगतात, अविनाशी, नित्य, सनातन जे सत्य तेच ब्रह्म. अर्थात जग नष्ट होऊ शकतं, शरीर नष्ट होतं, पण सत्य नष्ट होत नाही. अध्यात्म आत्म्याचं स्वतःचं स्वरूप. तो जन्मत नाही, मरत नाही आणि बदलतही नाही. कर्म जीवांची उत्पत्ती आणि जीवन चालवणारी ऊर्जा. अधिभूत सर्व नाश पावणारे पदार्थ. अधिदैव ज्याच्यामुळे दैवत्व, कॉस्मिक एनर्जी कार्य करते, तो पुरुष. अधियज्ञ जगातील प्रत्येक क्रियेचा साक्षी मी स्वतः. कृष्ण सांगतात, जगातील सर्व हालचाल माझ्याच शक्तीने आहे, पण मी त्या सर्वापलीकडे आहे. कृष्ण म्हणतात, अंतकाळी माझे स्मरण करणारा मला नक्कीच प्राप्त होतो. हे वाक्य संपूर्ण अध्यायाचं हृदय आहे. मृत्यू अत्यंत वेदनादायक असू शकतो. शरीर साथ सोडतं, श्वास अडकतो, मन अस्थिर होतं. पण त्यावेळी जर मन ईश्वराकडे स्थिर राहिलं तर पुढचा जन्म नाही, सीधा परमधाम. पण प्रश्न आहे, शेवटच्या क्षणी मनात ईश्वर स्मरण कसं येणार? कृष्ण सांगतात, जे तुम्ही दिवसभर आठवता तेच मृत्यूच्या वेळी आठवतं. जर तुम्ही आयुष्यभर पैशाचा विचार केला, राग मत्सर साठवला, आसक्ती जोपासली, तर शेवटचा विचारही तसाच असेल आणि पुढचा जन्मही तसाच. पण जर मनात भक्ती, नामस्मरण, ध्यान, कर्तव्य हे असेल तर शेवटचं स्मरणही तसंच असेल.
मन एकाग्र करण्याची एक प्रक्रिया कृष्ण सांगतात. मन आणि बुद्धी माझ्यात स्थिर ठेवलीस तर तू मला मिळशील. मनाला एका बिंदूवर स्थिर करणं म्हणजे काय? ओठ बंद, डोळे शांत, श्वास मंद, मध्येच शांत ओमचं स्पंदन. मन भटकत असलं तरी पुन्हा पुन्हा त्याला परमात्म्याकडे आणणं हीच खरी साधना. ओमचं रहस्य सांगताना कृष्ण भगवान सांगतात, ओम हा एकाक्षर ब्रह्म जपत माझे स्मरण करणारा परमगतीला पोचतो. ओम हा आवाज नाही, तो स्पंदन आहे. विश्व निर्माण होण्यापूर्वीही तो होता, आजही आहे. ओम जप मन शांत करतो, भीती घालवतो आणि आत्म्याला एकाग्र करतो. पुढे कृष्ण ब्रह्मदेवाचा काल सांगतात. ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे हजारो युग आणि ब्रह्मदेवाची एक रात्र म्हणजेही हजारो युग. दिवसा सर्व जीव निर्माण होतात, रात्री अव्यक्तात लीन होतात. हे चक्र चालूच राहतं. एक दिवस लाखो जीव जन्म घेतात आणि काही क्षणात नष्ट होतात. परंतु या अव्यक्तापेक्षा एक वर अव्यक्त आहे, ज्याला नाश नाही, जिथे बदल नाही, जिथे वेळ नाही, तेच आहे परमधाम. ज्याला ते मिळतं तो परत जन्माला येत नाही. भक्तीसाठी एक सर्वात सोपा मार्ग भगवान सांगतात. तो परमपुरुष फक्त अनन्य भक्तीने प्राप्त होतो. भक्ती म्हणजे काय? प्रेम, समर्पण, स्मरण, विश्वास. भक्तीमध्ये नियम नाहीत, फक्त मन लागतं. जेव्हा माणूस अहंकार सोडतो, जीवन परमात्म्याला समर्पित करतो, तेव्हा तो मुक्त होतो. कृष्ण शेवटी सांगतात, दान, यज्ञ, तप या सर्वांपेक्षा माझी भक्ती श्रेष्ठ आहे. कारण भक्तीमध्ये हृदय शुद्ध होतं, मन शांत होतं आणि आवर्त जन्म मरण संपतं. मित्रांनो, या आठव्या अध्यायात आपल्याला फक्त मृत्यूची तयारी शिकवत नाहीत, तर तो अध्याय आपल्याला योग्य जीवन जगायला शिकवतो. ईश्वर साक्षात्काराचा मार्ग कठीण नाही, तो आपल्या मनातच आहे. फक्त स्मरण ठेवा, शेवटचा विचार तुमचं भविष्य ठरवतो. म्हणूनच मित्रांनो, हे आयुष्य जे आपल्याला एकदा लाभलेलं आहे त्यामध्ये सारखा पैशाचा विचार न करता, कोणाबद्दलही राग मत्सर न साठवता, कोणावरही आसक्ती न करता चांगलं आयुष्य आपण जगलो, देवाचं नामस्मरण केलं, त्याचं ध्यान केलं, भक्ती केली आणि जर आपली कर्तव्यनिष्ठा जपली तर आपलं आयुष्यही सुंदर होईल. आणि या आयुष्यात आपल्याला ज्या सर्व काही गोष्टी आहेत त्या सुंदर मिळतील, तसेच आपला शेवटही सुंदर होईल.
जर तुम्हाला भगवद्गीतेचे अध्याय आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भगवान श्रीकृष्णाचे विचार आपल्या आयुष्यात आणा. जय श्रीकृष्ण.